नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. LAW CET 2025साठी आपण चालू घडामोडीचा MCQ part first बघतोय. यामध्ये आपण काही महत्त्वाचे असे MCQ परीक्षेच्या अनुषंगानं आहेत, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे. बघा, अंदमान व निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअरचे नामांतर पुढीलपैकी काय करण्यात येत आहे किंवा काय करण्यात आलेले आहे? श्री विजयपुरम अशा पद्धतीचं नामकरण केलेलं आहे पोर्ट ब्लेअरचं. त्यानंतर बघा, डिजिटल समन्स आणि वॉरंट नियमांना अधिकृत करणारे देशातील पहिले कोणते राज्य ठरले आहे? तर मध्य प्रदेश. डिजिटल समन्स आणि वॉरंट नियमांना अधिकृत करणारे पहिले देशातील राज्य. ठीक आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोण भारतीय नौदलाच्या युद्धनौकेचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत? तर प्रेरणा देवस्थळी. त्यानंतर बघा, गीग कामगारांना कायद्याच्या कक्षेत आणण्यासाठी विधेयक आणणारे आणि गीग कामगारांना सामाजिक सुरक्षिततेची हमी देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे राजस्थान. ठीक आहे. खालीलपैकी कोणते राज्य हे मुलांसाठी डिजिटल हेल्थ कार्ड सुरू करणारे पहिले राज्य ठरले आहे? तर बघा, डिजिटल हेल्थ कार्ड जे लहान मुलं आहेत तर त्यांच्यासाठी सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलं आहे उत्तर प्रदेश. त्यानंतर बघा, लष्कर, नौदल, भारतीय हवाई दलासाठी कोणत्या ठिकाणी देशातील पहिली tri service common defence station बनवण्यात येणार आहे? मुंबई या ठिकाणी. कोणासाठी? लष्कर, नौदल आणि भारतीय हवाई दलासाठी. कुठल्या ठिकाणी? तर मुंबई या ठिकाणी देशातील पहिली tri service common defence station. त्यानंतर बघा, भारतीय सैन्याने कोणत्या ठिकाणी आपली पहिली स्किन बँक सुविधा सुरू केली आहे? नवी दिल्ली या ठिकाणी सुरू केलेली आहे. कोणत्या राज्याने नक्षत्र सभा ही भारतातील पहिली खगोल पर्यटन मोहीम सुरू केली आहे? तर उत्तराखंड राज्याने. त्यानंतर बघा, 20 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या मंदिराला भेट देणारे पहिले पंतप्रधान ठरले आहेत? श्री रंगनाथ स्वामी मंदिर. ठीक आहे. त्यानंतर बघा, सागरी कासवांना जगण्याचा आणि आरोग्यदायी वातावरणात मुक्तपणे विहार करण्याचा कायदेशीर हक्क देणारा पहिला देश कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. त्यानंतर बघा, कोणत्या भारतीय खेळाडूने जागतिक ॲथलेटिक्स क्रमवारीत पहिले स्थान पटकावले आहे? जागतिक ॲथलेटिक्स क्रमवारीत पहिले स्थान पटकावले आहे तर नीरज चोप्रा. बँकिंग सेवेत पूर्णपणे डिजिटल होणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाने, राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने हायड्रोजनवर चालणाऱ्या बसेसचे ट्रायल रन सुरू केले आहे? तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाने. ठीक आहे. त्यानंतर बघा, प्रयोगशाळेत तयार करण्यात येणाऱ्या मांसाच्या वापरावर बंदी घालणारा पहिला देश कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे इटली. तर इटली या देशानं प्रयोगशाळेत तयार करण्यात येणाऱ्या मांसाच्या वापरावर बंदी घातलेली आहे. लॉ CET 25-26साठी आपली नवीन बॅच चालू झालेली आहे बघा. तर 5 इयरची जी लॉ CETची परीक्षा आहे ती 28 एप्रिलला आहे. 3 इयरची लॉ CETची परीक्षा 3 आणि 4 मेला आहे. ठीक आहे. ही बॅच आहे, या बॅचवर आपण डिस्काउंट ऑफर ठेवलेली आहे. तर ज्या कुणाला क्लास लावायचा आहे तर त्यांनी खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोठे महाराष्ट्रातील पहिले मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात येत आहे? तर रिद्धपूर, अमरावती. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणाची नियुक्ती मराठी भाषा विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरुपदी करण्यात आली आहे? तर अविनाश आवलगावकर. कोणाची? अविनाश आवलगावकर. ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्यातील पहिले बॅटरी ऊर्जा स्टोरेज कोणत्या ठिकाणी उभारण्यात आले आहे? तर धुळे या ठिकाणी उभारण्यात आले आहे. Self service baggage drop system सुरू करणारे देशातील पहिले विमानतळ कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणत्या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना समर्पित असलेला देशातील पहिला सर्वात मोठा बापू टावर उभारण्यात आला आहे? तर पटना, बिहार या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे बापू टावर. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, झाकीर हुसेन यांचे निधन झाले ते कोणत्या वाद्याशी संबंधित होते? तर ते तबलावादक होते. ठीक आहे. त्यांना पुरस्कार पण मिळालेला आहे लास्ट टाइम. ठीक आहे. तर ते तबलावादक होते. त्यानंतर बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे 26वे गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर संजय मल्होत्रा. ठीक आहे. 26वे गव्हर्नर कोण? संजय मल्होत्रा. कोणत्या घटना दुरुस्ती विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे? एक देश एक निवडणूक.
ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील 57वा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणता बनला आहे? रतापणी वन्यजीव अभयारण्य. ठीक आहे, तर हा बनलेला आहे रतापाणी वन्यजीव अभयारण्य. महाराष्ट्र राज्याचे 21वे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे 21वे मुख्यमंत्री बनले आहेत. ठीक आहे. उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत सध्या. त्यानंतर बघा, रतपाणी अभयारण्याला देशातील 57वा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. ते कोणत्या राज्यात आहे? रतपाणी. ठीक आहे, मध्य प्रदेशात आहे. त्यानंतर बघा, संयुक्त राष्ट्रसंघाने कोणता दिवस जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केला आहे? तर 21 डिसेंबर हा दिवस आहे, तर तो ध्यान दिवस म्हणून साजरा केला आहे, जाहीर केला आहे. त्यानंतर बघा, 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर हे 98वे साहित्य संमेलन झाले, तर या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी तारा भवाळकर यांची निवड करण्यात आली. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 कोणाला मिळाला आहे? तर मिशेल बॅचलेट. ठीक आहे, मिशेल बॅचलेट यांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 मिळालेला आहे. त्यानंतर बघा, साहित्य अकादमी 2024चा पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला? मराठी साहित्य अकादमी मराठी 2024, तर डॉक्टर सुधीर रसाळ. त्यानंतर बघा, 54वा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर मिथुन चक्रवर्ती. कुणाला? मिथुन चक्रवर्ती यांना देण्यात आला. त्यानंतर बघा, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार 2023नुसार सर्वात स्वच्छ राज्य कोणते ठरले? तर महाराष्ट्र हे ठरलेलं आहे. कोणतं? महाराष्ट्र. नॅशनल फिल्म अवॉर्ड 2024नुसार सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरला? ऋषभ शेट्टी. ठीक आहे, ऋषभ शेट्टी हा सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला आहे नॅशनल फिल्म अवॉर्ड 2024. त्यानंतर बघा, 66वा ग्रॅमी पुरस्कार 2024 कोणाला देण्यात आला? तर शंकर माधवन आणि झाकीर हुसेन यांना देण्यात आला. झाकीर हुसेन यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर ते कशा संदर्भात होते? तर ते तबलावादक होते. आपण थोड्या वेळापूर्वी तो क्वेश्चन बघितलेला. ठीक आहे, अशा पद्धतीने हे जे MCQ आहेत चालू घडामोडीचे जे महत्त्वाचे आहेत, तर ते आपण यामध्ये MCQ part फर्स्टमध्ये आपण घेतलेले आहेत. ठीक आहे, तर बघा ही आपली लॉ सीईटीची पुस्तकं आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक व लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. ही पुस्तकं आपल्याला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. जर समजा ही पुस्तकं तुम्हाला हवी असतील तर हा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. ही पुस्तकं तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. त्याचबरोबर कुणाला क्लासच्या अनुषंगाने माहिती हवी असल्यास किंवा पुस्तक ऑर्डर करायचे असल्यास तरीही या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. Thank you very much.